श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास तिसरं बक्षीस आयफोन सुजुकी थमाका ऑफर सर्वांनी फायदा घ्यावा वरा करा संधीत मर्यादित कालावधीसाठी देवगड तालुक्यातील तोरसुळे फाटा ते तोरसुळे गाव या मुख्य रस्त्याची दोन महिन्यातच दुरवस्था झाली आहे याबाबत ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होते ठाकरे शिवसेना मनसे पदाधिकाऱ्यांनी यावेळी प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिलाय देवगड उपसेना तालुका प्रमुख सचिन पवार मनसे कार्यकर्ते राजन पवार प्रकाश तावडे अन्य कार्यकर्ते ग्रामस्थ उपस्थित होते ते तोरसोई रस्ता तोरसोई गाव हा जो रस्ता झाला आहे दो पूर्णतः रस्ता एकदम निस्कृत दर्जाचं काम झालेलं आहे त्यांना वारंवार सांगून सुद्धा या रस्त्याचे निस्कृत दर्जाचं काम झालेलं आहे मला असं वाटतं की जे आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश जी राणे साहेब व या मतदारसंघातील स्थानिक आमदार सुद्धा आहेत त्यांनी मला वाटतं या कामावरती लक्ष दिला पाहिजे होता परंतु त्यांना सांगून सुद्धा मला वाटतं जे भाज आमच्या दोसेगावची भाजप कमिटी आहे ती त्यांच्याजवळ गेली होती या कामानिमित्त त्यांना ते कामाचं निवेदन दिलं होतं तरी सांगून सुद्धा तो मला वाटतं रस्ता त्यांनी इकडे दुर्लक्ष केला आहे त्यामुळे जो जे कॉन्ट्रॅक्टर आहे ओमटेक त्यांनी हा रस्ता जो केला आहे पूर्णतः खराब रस्ता केला आहे जसं नितेश राणेसाहेब मागे त्यांनी एक चांगलं काम केलं होतं जे जो आपल्या सिंधुर्गमध्ये मटका चालतो किंवा अवैध दारूचे धंदे चालतात त्याच्यावरती आळा बसावा म्हणून त्यांनी एक पाऊल चांगलं पाऊल पुढे गेलं होतं तसंच हे पाऊल पुढे करून आम्हाला न्याय द्यावा आणि जे या कामावरती जे अधिकारी आहेत भ्रष्टाचारी अधिकारी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची शिवसेना उभाटा पक्षामार्फत त्यांना एक विनंती आहे आणि जसं जर नाही झालं शिवसेने पक्षाच्या स्टाईल प्रमाणे इथे आंदोलन छेडलं जाईल जय महाराष्ट्र हा आपण रस्ता पाहतोय तुरसे फाटाच्या तुरसे गाव पर्यंत दोन हजार पंचवीस ला काम चालू झालेलं होतं पण दोन महिन्यामध्ये त्या रस्ता खराब दिसून येतो पूर्ण रस्ता आरलेला आहे मोऱ्यांचं काम व्यवस्थित नाही जवळजवळ सरकारची मला वाटतं दोन कोटी पासष्ट बासेट। लाख रुपये एवढा निधी तोरसिया गावाच्या रस्त्यासाठी आलेला आहे आमदार साहेब आम्हाला परत परत काही ही निधी काही देणार नाहीये आणि ही फुकट गेल्यातच जमा आहे दोन टक्के पण काम आपल्या रस्त्याला चांगलं दिसत नाही तरी हे जे अधिकारी आहेत व्यवस्थित काम करत नाही त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे ही तोरस्या ग्रामस्थांकडून आमची कळकळीची विनंती आहे जर असं झालं नाही तर आम्ही आंदोलन छेडणार तोरसे कोटी लाख सतरा हजार रुपयाचा खर्च निधी मंजूर असून ह्या जो एवढा खर्च आहे तो दोन किलोमीटर अडीच किलोमीटर साठी परंतु ह्या रस्त्याची दुर्दशा बघितली तर ते नवीन ह्या तीन महिन्यात बनवलेला रस्ता तीन महिन्यामध्येच खराब होतो म्हणजे आपल्या सरकारी यंत्रणा कशी म्हणजे भ्रष्टाचार करते याचं उत्तम उदाहरण बघायचं असेल तर आपला तोरसे रस्ता एकाही रस्त्याच्या बाजूला पूर्णपणे गटर गटार नाही आहे त्यामुळे ते पावसाळ्यात सगळं गटाराचं पाणी माती दगड सगळे रस्त्यावर होते वारंवार मी ग्रामपंचायतीशी संपर्क साधला होता तसेच ह्या रस्त्याच्या बाबतीत सुद्धा एक ज्युनियर इंजिनियर मोलकर साहेब यांच्याशी पण फोनवर बोललो त्यांच्याशी संपर्क केला आणि पुन्हा आम्ही कार्यकारी अभियंता माननीय भोसले साहेब यांच्याशी पण संपर्क केला आश्वासन देऊन सुद्धा दोन वेळा तारीख देऊन तिसऱ्या वेळेला आले आणि ते रस्त्याचे काम पूर्ण करतो म्हणून आश्वासन दिलं परंतु परंतु त्या विभागाकडून पाहणीसुद्धा केली नाही आणि ते रस्त्याची जी दागडूजी पण केली नाही म्हणजे निव्वळ या आपल्या देशामध्ये दे भ्रष्टाचार चाललेला आहे एक कोटी बासष्ट लाख सतरा हजार रुपये म्हणजे कमी नाही परंतु एवढं जर एक रस्त्याला एक कोटी बासष्ट लाख असे महाराष्ट्रात किती रस्ते आहेत आणि त्याच्यावरती रस्त्यावरती किती खर्च होत असेल मग ते कालावधी पाच वर्ष असून तीन महिन्यामध्ये रस्ता खराब होतो तर मग अशा का अधिकाऱ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे हा खरं म्हणजे जनतेच्या म्हणजे श्रमातला पैसा वाया गेल्यात जमा आहे कुठेतरी अधिकारी पण आपले जबाबदार आहेत म्हणजे आणि या वाहतुकीबाबत सुद्धा त्यांचे नियम काही पाळत नाही आणि आमची ग्रामपंचायत पण थोडीफार मला वाटतं लक्ष देत नाही असं मला तरी वाटतं तर अशा या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना किंवा जे अधिकारी कोण असतील म्हणजे ज्युनियर इंजिनीअर असतील सब इंजिनियर असतील तर त्या अशा लोकांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करावी आणि माननीय पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांची कळकळीची विनंती आहे हा भ्रष्टाचार थांबवायसाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा कारण ह्या जनतेचा पैसा जनतेच्या आता इतर ठिकाणी जातो हे म्हणजे भ्रष्टाचार बस भरपूर बोकळायला असं आम्हाला आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईन युट्यूब चॅनल